तर मित्रांनो, ही आपण एक कोंबडी आणलेली आहे मुंबईला देण्यासाठी. मोठी कोंबडी आहे साईजला आणि साध्या कलरमध्ये आहे मित्रांनो. अनुभवी कोंबडी आहे. पिलं पण वगैरे पिलं वगैरे काढलेले आहेत हिने आणि कलर वगैरे बघा साध्या कलरमध्ये आहे मस्त, पण खूप कॉन्शियस आहे. बघू शकता पिलं वगैरे मस्त काढलेले आहेत आणि अंडी वगैरे घालत होती, पण सध्या काय खूड आहे ही. तर हिला आपण देतोय मुंबईला मित्रांनो. आपला एक मित्र आहे मंगेश कदम नावाचा, तर तिथे मुंबईमध्ये त्याचा फार्म आहे, गोट फार्म आणि कुक्कुटपालन दोन्ही गोष्टी करतो एकत्र तो घाटकोपरला. तर त्याला ही कोंबडी आपण देतो मित्रांनो. तर हिला पॅक करायचं आहे आता खोक्यामध्ये. तर चला आता हिला पॅक करूया. तर मित्रांनो, या आपल्या दोन कोंबड्या आहेत, तर त्यापैकी ही कोंबडी आणि दहा पिल्लं आणि हा गळाकडचा एक पिल्लू मित्रांनो आपल्याला द्यायचा आहे पुण्या मुंबईला. तर आपले एक सबस्क्रायबर आहेत गुरव सर, तर त्या दादाला आपल्याला हे पिलं द्यायचे आहेत कोंबड्या वगैरे. दहा पिलं एकदम सुंदर सुंदर अशी पिलं दहा आणि एक कोंबडी आपल्याला हे द्यायचं आहे मित्रांनो. आता ही एक महिन्याची पिलं आहेत आणि ही पिलं आपण देत आहोत मित्रांनो. वर जा वर जा. ॲक्टिव्ह असणारी पिलं आपल्याला ही द्यायची आहेत मित्रांनो, एक एक पकडून मुंबईसाठी.
मित्रांनो, आपले सबस्क्रायबर आहेत दादा विशाल गुरव त्यांचं नाव आहे, मुंबईमध्ये राहतात आणि ॲक्च्युली ते खरं तर कोकणातले पण राहायला मुंबईमध्ये आहेत. आणि ही पिलं मित्रांनो आता सध्या आपण पॅक करतोय, एक दहा पिलं आणि एक मल्टी कलरची कोंबडी. आणि हे पिलं जातील त्याच्याकडे मुंबईला आणि तिथून मग कोकणामध्ये परत ते घेऊन जातील असं ते मला बोलत होते. तर मित्रांनो, इकडे आपल्याकडे गावठी कोंबडीचे पिलं आहेत, कडकनाथची पण काही पिलं आहेत आणि गळाकाठी कोंबडीचे पण काही पिलं आहेत मित्रांनो. तर हे सगळे पिलं आपण म्हणजे अकरा पिलं देणार आहोत त्यांना. एकशे वीस रुपयाला करून आपण एक पिलू दिलेला आहे. आता एक एक पिलू आपण जमा करतोय आणि नंतर ते विकतोय मित्रांनो. आणि दुसरी कोंबडी आहे परत आणि काही पिलं आहेत, तर ते पण पिलं मित्रांनो आपण मुंबईलाच आहेत, एक पुण्याला आहे आपला एक मित्र सबस्क्रायबर, त्याला त्याला द्यायचं आहे. त्याचं नाव मी तुम्हाला सांगतो, अमन खान नाव आहे मित्रांनो, पुण्यामध्ये राहतो, नानापेठमध्ये, इस्लामपुरा इकडे. तर त्यालाही उरलेली पिलं आणि एक कोंबडी द्यायची आहे मित्रांनो. परत नंतर आणखीन बघूया, कधी द्यायचं असेल तर मी सांगेनच. तर एक एक पक्षी आपण करतोय आणि हे पिलू दिसतंय ते कडकनाथचं पण आहे मित्रांनो. सगळे मिक्स पिलं आपण त्यांना देणार आहोत. आणि आता आपण एक एक करून एक एक पक्षी पकडतोय पिलं आणि पॅक करतोय मित्रांनो. तर एकूण दहा ते अकरा पिलं आपण त्यांना देत आहोत. आणि तर परत नंतर मग कोंबडीला पण हे करायचं मित्रांनो, पॅक करायचं आहे. आणि त्यानंतर चार पक्षी पण आपल्याला सोलापूरमध्ये द्यायचे आहेत मित्रांनो. आपले सोलापूरचे सबस्क्रायबर आहेत, तर त्यांना दोन मल्टी कलरमध्ये कोंबड्या आणि दोन मल्टी दोन साध्या कलरमध्ये कोंबड्या, अशा चार पक्षी त्यांना द्यायचे आहेत. तर त्यांचेही पैसे आपल्याला आलेले आहेत आणि अमन खान त्याचेही पैसे आपल्याला आलेले आहेत मित्रांनो. तर आता वेळ आहे कोंबडीला पकडण्याची. तर ही कोंबडी मल्टी कलरमध्येच आहे, डॉट व्हाईट डॉट आहेत तिच्यावरती, व्हाईट पॅच आहेत. तर ही कोंबडी आणि ते पिलं आपण एकत्र करतोय. बऱ्यापैकी कोंबडी फडफडत आहे म्हणजे कसं आहे, ती घाबरलेली आहे बऱ्यापैकी. तरी कसं आहे ना, आपण खोक्यामध्ये पॅक करून देतोच प्रत्येक वेळेस आणि खोक्यांना जास्त व्हेंटिलेशन वगैरे होईल अशा गोष्टीची काळजी घेऊनच आपण ते पक्षी देत असतो मित्रांनो. आणि हे पक्षी पुढे जाऊन व्यवस्थित सुखरूप पण पोहोचलेले आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि हे इकडे सहा पिलं आहेत, खूप ॲक्टिव्ह पिलं आहेत मित्रांनो. तर हे सहा पिलं आणि या सहा पिल्लांसोबतची कोंबडी तुम्ही यूट्यूबला बघितली असेल, मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकली होती ती सुंदर अशी कोंबडी मित्रांनो. तर ही कोंबडी आणि सहा पिलं हे मंगेशला द्यायचं आहेत आपल्याला. घाटकोपरला मंगेश राहतो, त्याचा फार्म आहे तिकडे. शेळ्या पण तो पाळतो आणि पक्षी पण पाळतो इकडे. तर दोन्ही गोष्टी करतो, परत जॉब पण करतो मित्रांनो. तर खूप सुंदर त्याची कन्सेप्ट आहे, मला खूप आवडली. का तर आवड असल्यानंतर सवड पण मिळते मित्रांनो, वेळ पण मिळतो आणि या गोष्टी करायला वेळ होते, म्हणजे करायला संधी मिळते मित्रांनो. आणि तो क तसंच करतोय. तर आपण दोन दिवसापासून हे पिलं मित्रांनो याच खोक्यामध्ये पॅक करतोय, त्यामुळे हे पिलं एकदम शांत बसलेले आहेत आणि त्यांना इकडे सेफ फील होत आहे. आणि कोंबडी पण शांत बसते मित्रांनो, पण थोडीशी कोंबडी जास्त ॲक्टिव्ह आहे आणि ती सध्या वेळ नसल्यामुळे बाहेर फिरायला बघत आहे, पण एकदम छानपैकी आपण तिला पॅक केलेलं आहे. आणि इकडे मित्रांनो ही एक कोंबडी आहे, तुम्हाला जी सक स्टार्टिंगला दाखवली होती ती जी खूड आहे सध्या, पण खूप मोठी आहे साईजला आणि पिलं पण हिने काढलेले आहेत. अनुभवी कोंबडी आहे मित्रांनो ही, सध्या खूड आहे अंडी घालून. तर आता हिला ना पॅक करतो एका छोट्याशा पॅक पॅकेटमध्ये, म्हणजे या बॉक्समध्ये, आणि एकदम व्यवस्थित बसेल, सेफ बसेल, मरणार नाही, काहीच होणार नाही. तर आता हिला पॅक करतोय आणि आईनं हिला टोमॅटो टाकलेला आहे, का तर हे
मुंबईला जाणार आहे मित्रांनो आणि तिकडे ना खूप अशी ट्रॅफिक असते आणि पुण्याच्या तुलनेमध्ये मुंबई लांब पडते मित्रांनो. आणि मग टोमॅटो टाकल्यानंतर काय होतं, एकतर पोटही भरतं आणि परत पाणीही मिळतं मित्रांनो. दोन्ही गोष्टी टोमॅटोमध्ये असतात. त्यासाठी मग विचार केला की या कोंबडीला पण थोडेसे टोमॅटो आणि पाणी वगैरे टाकून, म्हणजे टोमॅटो टाकून देऊया, ते खाती खाती खाईल आणि त्यामुळे तिला पाण्याचाही कमतरता पडणार नाही आणि पोटही भरेल मित्रांनो. तर अशा प्रकारे. आणि इकडे ना एक कोंबडी प टाकलेली आहे, परत इथे दोन पिल्लं, म्हणजे सहा पिलं आणि इकडे दहा पिलं आणि एक कोंबडी, असे तीन पार्सल आपण तयार केलेले आहेत. आणि पॅकेट पण छोटे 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 आहेत, व्हिडिओमध्ये मोठे दिसत असतील पण हे खोके बऱ्यापैकी छोटे आहेत. आणि इकडे मित्रांनो आपण हे खोके ट्रॅव्हल्समध्ये ठेवलेले आहेत आता इकडे. आणि आता हे मंगेशच्या फार्मवरती पोहोचलेले आहेत आणि मंगेशने घाटकोपरला हे घेऊन गेलेले आहेत मित्रांनो. मंगेशच्या घराच्या जवळच एक किलोमीटर अंतरावर हे पक्षी साप त्याला मिळाले असं बोललं ते बोलला तो. बऱ्यापैकी मिळतं, ड्रायव्हरला तुम्ही जर बोललात तर ते थोडंसं तुमच्या घराच्या जवळच मिळू शकतं. आणि मागे आपण जे अगोदरचं एक पार्सल दिलं होतं तर त्यांच्या तर शंभर मीटर अंतरावरतीच ते मिळालं मित्रांनो. मग घाटकोपरलाच घाटकोपरच्या इकडेच कुठेतरी ते पण मिळालं होतं. हे मंगेशने आणलेलं ते मंगेशला पण एक किलोमीटर अंतरावरच भेटलं आणि मागच्या सबस्क्रायबरला तर ते जवळच भेटलं होतं. तुम्ही बोलून घ्या ड्रायव्हरशी आणि त्यानुसार मग तुम्हाला ते लवकर तुमच्या जवळ पण, म्हणजे शक्यतो जवळ मिळेल अशा स्पॉटला ते सांगतील तुम्हाला, किंवा मग शेवटी नाहीच मिळालं तर मग दहिसर चेकनाक्यावरच्या इकडे तुम्हाला जाऊन घ्यावं लागतं मित्रांनो. तर एक कोंबडी निघाली आणि इकडे हे सहा पिल्ल्याची कोंबडी आता इकडे निघत आहे मित्रांनो मंगेशच्या फार्मवरती. आपण पॅक करून दिलं होतं.
आणि बघा सहाला सहा पिलं एकदम व्यवस्थित सुखरूप आहेत. का तर आपण देतोच त्या प्रकारे मित्रांनो, का व्हेंटिलेशन छान होतं आणि कोंबडी पण सुखरूप जाते आणि गाडी पण व्यवस्थित येते. आता आणि आता हे गुरवदादाच्या घरी पोहोचलेलं पार्सल आहे आणि त्यांनी मोबाईल उभा धरून शूट केलेलं, त्यामुळे लहान दिसतं. आणि हे पण एकदम सुखरूप पोहोचलेलं आहे पार्सल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि या ताईच्या प्रतिक्रिया तुम्ही ऐका मित्रांनो. म्हणजे आपण सबस्क्रायबरांना पार्सल देतो त्यावेळेस ते किती खुश असतात किंवा त्यांच्या काय प्रतिक्रिया असतात ते तुम्ही या व्हिडिओमध्ये त्या ताईंच्या तोंडूनच ऐका मित्रांनो.
Gavthi darbar यांच्याकडून, गणेश कोलीवाड यांच्याकडून आम्ही पिल्ले मागवली होती. ही पिल्ले आमच्या घरी दादरला सुखरूप घरपोच झालेली आहे. आम्ही गणेश कोलीवाड यांचं आमच्या गुरव परिवाराकडनं धन्यवाद माग धन्य धन्य थांब गणेश कोलीवाड यांच्या आमच्या गुरव परिवाराकडनं धन्यवाद.